पिंडदान हे आत्म्याला मुक्ती करण्यासाठी करतो आणि मग या सरकारनं दिव्यांगांचं कर्ज मुक्त व्हावं, त्याच्यावरचा भार मुक्त करावा, याच्यासाठी ते पिंडदान केलेलं आहे. आम्ही निवडणुकीच्या काळात नारे ऐकत होतो, बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे. मग आता सेफ आहे? दिल्लीत तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मग आता कटला ना आमचा हिंदू बांधव दिव्यांग कटला, मारलं कोण त्याला? आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये फक्त मत घ्यासाठीच बटेंगे तो कटेंगे आहे का? सरकार तुमचं असताना ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आत्महत्या करायला लावतो, अशी वेळ होते. दोन लाखाचं कर्ज दहा लाख वसूल करताय तुम्ही, कायदा आहे का नाही आहे? दोन लाखाचं दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही. झोपलंय प्रशासन सगळं. हे काही शिल्लक होते, बजेट माहित नाही अधिकाऱ्याला. जिल्हा परिषदचं बजेट तीस कोटीचं आहे, पाच त्रिक पंधरा किमान दीड कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे, नाही केले. ते श्रीकांत आहे ते कमिशनर, एवढा माज झालेला का बस, अजूनही दहा कोटी खर्च केले नाही. आणि एकाले एकच लाभ देऊ, अधिकाऱ्याला चार लाभ चालतोय, अधिकाऱ्याला वेतन चालतं, प्रवास भत्ता चालतोय, भाडे भत्ता चालतं, आरोग्याचं भेटतोय, आणि अपंगाला एकच भत्ता देणार, एकच योजना देणार. लाज का वाटत नाही? आपल्या मतानच नियम तयार केलेले आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे, खास करून सरकारसाठी आहे. ही काही चांगली गोष्ट नाही आहे. आपण बटेंगे तो कटेंगे असं म्हणत होते, आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथं कटला आहे तुमच्या धोरणामुळं. बाकी राज्यामध्ये पाच हजार चार हजार रुपये मानधन आहे, तुम्ही पंधराशे देताय. दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही दोन महिन्यात सगळ्याचे सँक्शन केले, आणि दिव्यांगाचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते, त्याला दोन दोन पाय दोन पाय नाही त्यांना. अशा प्रकारचा कारभार खपून घेतला जाणार नाही. याचे आम्ही प्रजासत्ताक दिनी एक आंदोलन केलेलं होतं. आता आम्ही एकवीस मार्चला रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊच्या समाधीजवळ चार पाच दिवसाचं उपोषण करणार आहोत, त्याच्यानंतर रक्तदान करणार आहोत. आणि ते झालं नाही तर मग मात्र मंत्रालयाच्या आजूबाजूने घेरल्या जाईल आणि ते अतिशय उग्र आंदोलन आम्ही करू. तर प्रशासनानं त्यावर एक मीटिंग जरी घेतली असती, काय वाजवी आहे, काय बेकायदेशीर वसुली आहे, एवढी पाहायची तुम्हाला, तेवढी पण अवकात नाही राहिली तुमची, तेवढी पण नैतिकता नाही आहे तुमची, लाज वाटायला पाहिजे थोडी तरी.
बच्चू अधिकाऱ्यांकडे उत्तरच नाहीये. तुम्ही जे आकडेवारी मागताय ते उत्तरच मिळत नाही.
काय कसं झालं आता? आठवा वेतन आयोग येणार आहे ना, पगार भरभक्कम झाला, मूल्यावर आधारित काही कामावर आधारित काही पगार नाही आहे. तुम्ही सांगा, एक दिव्यांग जर आत्महत्या करतं तर त्याची चौकशी तहसीलदार करायला जास्तीत जास्त पाच सहा दिवस लागू शकतो ना, पाच सहा दिवस लागू शकतो.
तहसीलला त्या दिवशी मा- हे केलेलं.
तहसीलदार काही तर जबाबदारी घेतली पाहिजे का नाही? बँकला विचारलं का तुम्ही एवढे कसे काय वसूल करता म्हणून? काय म्हणे?
आम्ही नोटीस वगैरे दिली नव्हती, ते व्याज होत गेलं.
नोटीस द्यायचा विषय, एकूण कर्ज काय ते सगळं पहा. सोमवारी एक बैठक बोलावा आणि जिल्हा परिषदच्या पाच टक्क्यामधून यांना मदत देत आहे. एक ते सव्वा लाखाची मदत आपल्या इकडून गेली पाहिजे, काही आम्ही जमा करतो. हा, ते आता लिहून घ्या.
आणि आम्हाला आर्थिक मदत पण पाहिजे.
नाही भाऊ, मला वाटतंय त्यांनी बँकेसोबत चर्चा केली तर
ते शेतकरी आत्महत्येमध्ये टाकलं का?
मंजूर पण
मंजूर झाले.
ते कधी देणार आहे?
बजेट
आमच्या मुलाला हा.
आणलं का ते? आहे का चेकबुक आहे का?
आणि आम्हाला आर्थिक मदत पण पाहिजे.
नाही. आता आपल्या काल रात्री बैठक झाली सात वाजता, त्याच्यामध्ये मंजूर झालं. उद्या चेक, सोमवारी चेक देऊन टाकू.
सोमवारी चेक देणार. आणि ते कुठे गेले समाज कल्याण अधिकारी? त्या सीओला फोन लावा ना तुम्ही.
विचारलं, एकोणतीस कोटी एकतीस लाख बजेट.
हा, एकोणतीस कोटी आहे, म्हणजे तीस कोटी पकडा.
तीस कोटी.
तीस कोटी पाच त्रिक पंधरा, दीड कोटी खर्च व्हायला पाहिजे ना. कुठे आहे? ते तर एकच कोटी. या दिव्यांगाचं पाच त्याचं आत्महत्या झाली, त्याच्यावर कर्ज आहे दोन ते तीन लाख. पाच टक्क्यातून दोन लाख रुपये देता येतं आपल्याला, तेवढं ते मंजूर करा, त्यांना ते मदत करा. धोत्रे धोत्रे लाखाचे तुमचे किती लाख आहे ते आत्महत्याचे?
एक एक पैकी आपण वीस लगेच चेक देतो आणि सत्तर त्यांचंच डिपॉझिट.
एक लाखाचं यांचं वेगळं राहील आणि कर्ज भरावं लागणार नाही आणि दोन महिन्यात खाजगी नोकरीची व्यवस्था करा. ठीक आहे.
ओके.
हो.